राज्यात सर्वदूर वळीवच्या पावसानं दमदार हजेरी लावली आहे. पुणे, सोलापूर इथं जोरदार पावसानं हजेरी लावल्यानं नीरा आणि भीमा नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. अनेक ठिकाणी पावसानं उघडीप घेतली नसल्यानं ओढे, तलाव, नदी येथील पाण्याच्या पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. त्याचा परिणाम ऐन उन्हाळ्यात उजनी धरणात पाण्याची आवक वाढली आहे. आज दिनांक पंचवीस मे रात्री दहा वाजता दौंड इथं दहा हजार क्युसेकनं विसर्ग सुरू आहे, तर नीरा नरसिंगपूर इथं तीस हजार आठशे क्युसेकने प्रवाह सुरू आहे. पुणे जिल्ह्यात दमदार पावसाची हजेरी पाहायला मिळतेय, त्यामुळे दौंड इथून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. उजनी धरणाच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ होतीये. रविवारी सकाळी उजनी धरणाची पाणी पातळी वजा सोळा पॉईंट चौऱ्याण्णव टक्के होती, तर संध्याकाळी सहा वाजता उजनी धरण वजा चौदा पॉईंट तेहतीस टक्के झालंय. म्हणजेच दिवसभरात जवळपास अडीच टक्के पाणी साठ्यात वाढ झाली आहे. त्यामुळे पावसाळा सुरू होण्याआधीच उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीत वाढ होत आहे. तर दुसरीकडे नीरा खोरे व भीमा खोरे क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असल्यानं पाणी पातळीमध्ये वाढ होतीये. नीरा नदीपात्रात लोटे इथं सव्वीस हजार पाचशे पंचवीस क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे. सध्या स्थितीला विसर्ग पाहता भीमा नदी पात्रातील सर्व कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यावरून पाणी जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. तरी कुणीही बंधाऱ्यावरून जाण्याचा व नदी ओलांडण्याचा प्रयत्न करू नये असे आवाहन प्रशासनामार्फत करण्यात आलंय. भीमा नदीकाठच्या गावांना व नागरिकांना सतर्कतेचा इशारा भीमा पाटबंधारे विभागाचे उपकार्यकारी अधिकारी ज्योती इंगवले यांनी एका पत्राद्वारे माहिती दिली आहे. दरम्यान रविवारी देखील अनेक ठिकाणी पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे ओढे नाले भरभरून वाहत आहेत.